नमस्कार मंडळी, आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि पोरींचा डब्बा करायची रोजचीच घाई असते सकाळची. आणि मी पण काय मस्तपैकी सकाळी डबा बनवला आणि त्या डब्यामध्ये बनवलं मी मसाला भेंडी आणि चपाती. तर काय इथं लवलीचा डब्बा भरते मी. लवलीच्या काय एका डब्यामध्ये भेंडी भरल्या आणि चपाती पण काय भरून घेते. दीड चपाती देते मी तिला. आणि ती चाकत माकत काय एक असं खाऊन येते आणि अर्धी वापस घेऊन येते, तरी बी मी कमी जास्त म्हणून काय दीड चपाती देते. आणि आता शॉर्ट ब्रेकला म्हणजे काय इथं पपई कापून ठेवले आहे आणि मस्त आता पपया येतात पिकल्या पिकल्या. तर पपई आणली होती तर ते कापून ठेवली होती सकाळीच, म्हणजे माझं पीठ वगैरे मळून झाल्यानंतर. तर ती पपई कट करून घेतल्या आणि एक काय ऑरेंज कसं छिलून घेतलं आहे वरचं त्याचं साल्टं काढून. आणि तिला अर्धा ऑरेंज आणि काय ए थोडीशी पपई दिलं आहे. मग तिचं काय शॉर्ट ब्रेकचा आणि लाँग ब्रेकचा काय डबा रेडी झाला आहे. आणि परली काय असं भाजी चपाती घेऊन जात नाही, रोजचं जे आपलं वरचं वगैरे आपण काही असं दिल्याला घेऊन जाते. आणि तिला पण थोडीशी पपई आणि काय ते राहिलेला ऑरेंज तिला काय असं देऊन टाकलं. दोघींचं पण आवरून झालेलं आहे माझं आता, म्हणजे काय टेन्शन गेलं एक वेळेसचं दोघींचं पण. आता काय दोन तीन वाजेपर्यंत काही टेन्शन नाही. आणि मग ते आल्यानंतर बघायचं तेव्हाचं तेव्हा. आणि त्यांचे डबे आता आवरून देते. आणि इथं बघू शकताय सकाळी काय आता पिहू पण उठल्या आणि मस्त असं वातावरण आहे आज. थोडं पण पावसाचं हे नाही आहे, पूर्ण ऊन पडले. आता दुपारनं वगैरे काय होते काय माहिती नाही. आणि कपडे काल धुलेले आज सुकले नाही, तर आता ऊन पडले तर सुकतील. आणि लवलीचे शूज पण काय धुवून टाकल्यात, लई घाण झालते चिखलानी. आणि इकडं मागे बघू शकताय मस्त असं वातावरण आहे आणि सगळीकडं असं हिरवंगार दिसतंय. जिकडं असं बघल तिकडं सगळं सगळं हिरवं दिसतंय पूर्ण असं. आणि आमच्या मागे तर पूर्ण काय बाल्कनीतून काय पूर्ण असं हिरवंगार दिसतं, शेतच आहे. आणि इकडं समोर म्हणाल तर रोड आहे आणि इकडं बिल्डिंगी बघू शकताय पूर्ण अशा. आणि मस्त असं काय आज ऊन पडले आणि छान वाटते, पावसाचं थोडं पण हे नाही आहे. आणि मस्त असं हिरवंगार झालेलं आहे. आणि इथं पिहू पण काय बसलाय मस्त उन्हाला आणि खेळते आहे चांगलं. आणि काल काय पडले आहे पिहू, तर डोळ्याच्या खाल्ल्या बाजूला असं थोडंसं काय कच पडल्यासारखं लागले. आणि ते लवलीचा स्टडी टेबल आहे ना, त्याच्यावर पडले आहे, तर थोडंसं असं लाल वगैरे झालं आहे. आणि आता काय घर झाडून काढायची वेळ आहे. सगळं असं हे झालेलं आहे घाण. पोरींनी काय बॅगा वगैरे भरून हे ते कचरा आणि रात्रपासूनच्या कचरा वगैरे असं अभ्यास करत बसलेला आहे, कागद फाड ते कर केलेला आहे. मग काय ते आता सगळे घर झाडून घ्यायचे. आणि पिहू बघा कचऱ्यातलं वेचून वेचून काही तोंडात घालत राहते, असं दिलं की खात नाही काय पण. आणि पिहूचं आता माझं घर वगैरे झाडून झाल्यानंतर पिहूला झोपून दिला इथं, बराच वेळ झाला होता उठून तिनं. आणि इथं पिहू झोपल्या, वरती तिचे पप्पा झोपल्यात. आणि माझं काम आहे फ्रीज काय काहीच सामान नाही आहे. आणि फ्रीज मस्तपैकी असं पुसून ठेवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. असं पूर्ण असं काय सगळं झा काढून ह्याला काय भांडे धुवून ह्याचे कोरडे करून जिथल्या तिथं लावून ठेवला आहे. आणि संध्याकाळी जेव्हा मा बाजारातून काय भाजीपाला आणल्यावर काय लावून ठेवेन ह्याच्यामध्ये चालू करून. आता काहीच नाही, पूर्ण खाली आहे. आणि बाहेर पण भाज्या काहीच नाही, त्या आणाव्या लागतील. तेवढी भेंडी काय काल आणलेली होती, मग तेच आज सकाळी बनवली मी. आणि सगळं पूर्ण असं स्वच्छ स्वच्छ केलं, एकदम छान वाटतंय. आणि आता हे झाल्यानंतर काय परलीला आणायला जायचं आहे एक वाजता. तर इथं बघू शकता परलीला मी घ्यायला आले. आणि तिनं काय तिच्या स्कूल सुटल्यावर बाजूलाच गार्डन आहे स्कूलचं आणि तिथं खेळत आहे. आणि तिला घरी झोका आहे तरी पण काय बाहेर गेलं की झोका खेळायचं हे ते खेळायचं चालूच राहतं. आणि आता भाजीपाला वगैरे संध्याकाळचा टाईम झाला आहे, सहा साडेसहा झालात. आणि भाजीपाला वगैरे घेऊन आले मी. आणि ते शूट करणं काय नाही झालं. आणि इथं मकाचे कणसं आणल्यात आणि ही कणसं काय आता उकडायला ठेवायची आहे इथं. आणि आम्ही अगोदर गावाला लहान होतं तेव्हा ना जेव्हा निब्बर म्हणजे असं पूर्ण निबरून जातात ना कणसं, थोडे थोडेसेच ओले राहतात तेव्हा उकडायला घालायचं, नाहीतर आम्ही हमेशा असं भाजूनच खायचं. आणि हे आता कसं भाजता भाजायला काही नाही म्हणून काय असं उकडून खायला छान वाटतं. आणि पोरींना पण काय बॉईल केलेलेच कॉर्न आवडतात चांगले, आणि भाजून तेवढे जास्त खात नाही. पण आम्ही गावाला असल्यावर ना भाजूनच जास्त खायचं. आणि जे मका पूर्ण निब्बर झाल्यात ना तेव्हाच उकडून खायचं. तर आता काय पाणी ठेवलं आहे हे गरम व्हायला मीठ घालून त्याच्यामध्ये. आणि हे कणसं काय असे बारीक बारीक कट करून घेते, म्हणजे काय भांड्यात बसतील, पूर्णच घातलं तर असं बसणार नाही तर. आणि ह्याला काय आता असे तुकडे तुकडे केल्या छोटे छोटे. आणि लवली परलीला पण तोंडाने खायला काय असं बारीक बारीक येतात, मग ते अख्खे दिलं की मग पूर्ण तोंड भरून घेतात. आणि त्याच्यासाठी आता हे सगळे काय कट करून घातल्यात मधी. आणि हे उकडून झाल्यानंतर ह्याला काय चांगलं असं बटरमध्ये हे लावून लिंबू लावून दिलं तर बी काय मस्त असं खात्यात, थोडासा चाट मसाला लावल्यानंतर. आणि काय आता हे झाकण लावून ठेवून देते. मस्त असं काय एक पाच दहा मिनटंच ठेवलं तर पटकन होत्यात. हे एवढे असे हे आहेत दूध असलेले तर पटकन होत्यात. आणि इथं बघू शकताय पटकन असं काय मस्त असं शिजले, फुलल्यात फुगल्यात पूर्ण असे चांगले. आणि आता काय लवली परली काय वाटच बघत बसल्यात, कारण की स्कूलहून आल्यापासून काय खेळणं हे ते करणं, कपडे काढणं, त्यांचे ते काय सगळे व्यवस्थित ठेवणं तेच चालू आहे. आणि आल्यापासून काही दिलं पण नाही खायला. आणि काय पटकन आता काय गरमागरम आहेत तोपर्यंत खाल्ल्या तरच काय मग चांगलं लागतं, नाहीतर मग पुन्हा काय निब्बर झाल्यानंतर असं चोथा चोथा होऊन जातं. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा.